मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या मालिकेच्या नवीन भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे ती ऐश्वर्या रडत असते, रडण्याचं नाटक करत असते आणि त्यानंतर बाहेर येऊन ती हसायला लागते आणि म्हणते, माझा तर आधी विश्वासच बसत नव्हता की सारंग मेला आहे, पण आता त्याची डेड बॉडी बघितली आणि माझा आता खात्री पटली आहे. आणि त्यानंतर ती हसत हसत म्हणते, सारंगचा तर रंगच उडालेला आहे आणि म्हणते, देवा तुझ्या मंदिरात न येता तू मला फळ दिलेलं आहेस. आणि त्यानंतर ऋषिकेश तिथे येतो आणि त्यानंतर ती रडण्याचं पुन्हा नाटक करायला लागते. त्यावर ऋषिकेश तिला म्हणतो, बंद कर ही रडण्याची नाटकं, मला माहीत आहे ऐश्वर्या माझा भाऊ तुझ्यामुळेच हे जग सोडून गेला आहे. त्यावर ती म्हणते, अहो ऋषिकेश दादा, इथे माझा नवरा मेला आहे आणि तुम्ही मला माझ्यावर वाटेल ते आरोप करत आहात. त्यावर ऋषिकेश म्हणतो, गप ग तू, बंद कर तुझी ही असली रडण्याची नाटकं, आता मी तुझ्या असल्या रडण्याला भुलणार नाहीये, कारण मला सारंगने सांगितलं आहे रणदिवेंच्या प्रॉपर्टीमधला थोडाही हिस्सा मी तुला मिळू देणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. मला सारंगने सांगितलं होतं तू सर्व प्रॉपर्टी तुझ्या एकटीच्या नावावर करून घेतलीस आणि पेपर बदललेस, पण तू काळजी करू नको, अगदी सुईच्या टोकावर मावेल इतकी प्रॉपर्टीही मी तुझ्या वाट्याला येऊ देणार नाही, असं तिला धमकी देतो. आणि त्यानंतर ऋषिकेश तिथनं निघून जातो. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या त्या सारंगला म्हणते, सारंग चिडून दात खाऊन म्हणत असते. आणि त्यानंतर इकडे तो सारंग त्या जानकीला म्हणत असतो, वहिनी तू जरा टेन्शनमध्ये दिसत आहेस, काय झालं? आपण तू सर्व सांगितल्याप्रमाणे तर सगळं काही तसंच होत आहे. त्यावर ती जानकी म्हणते, आपण सांगितल्याप्रमाणे सगळं तर करत आहोत आणि त्यामध्ये आपण सक्सेस देखील होत आहोत. ऐश्वर्याचा विश्वासही बसला आहे की तुम्ही मेलेले आहात, पण आता ह्या गोष्टीचा परिणाम आपल्या घरच्यांवर होत आहे आणि ते मला बघवत नाहीये. आपल्या घरच्यांना झालेला त्रास मी असा बघू शकत नाही. अहो ज्यावेळेस हे आईला कळालं त्यावेळेस तर तुम्हाला माहिती आहे ना, आईला तर चक्करच आली आणि आजी तर गावावरनं रडत रडतच घरी आल्या, असं ती हे सर्व त्या सारंगला सांगत असते आणि म्हणते, मला फक्त एवढंच वाटतं की ह्या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या घरच्यांच्या तब्येतीवर व्हायला नको.
सारंग जानकीला म्हणतो, वहिनी तुझा काय प्रॉब्लेम आहे सांगू का? तुझा हा भोळा स्वभाव आणि सतत तू इतरांची स्वतःपेक्षा जास्त काळजी करतेस हा स्वभाव तुला भवतो. मला मान्य आहे घरच्यांना होणारा त्रास तुला बघवत नाहीये, पण आपण हे सर्व घरच्यांसाठीच तर करत आहोत ना. त्या ऐश्वर्याचा खरा चेहरा घरच्यांच्या समोर यावं म्हणूनच आपण हे करत आहोत. त्यावर ती म्हणते, ते सर्व खरं आहे भाऊजी, पण घरच्यांना होणारा त्रास त्याचं काय?
ऐश्वर्या
चक्कर येऊन धडकावी म्हणूनच आपण हे सर्व केलेलं आहे. त्यानंतर ऋषिकेश तिथे येतो आणि तो सारंग जानकीला समजावत असतो. तो म्हणतो, वहिनी यापेक्षा तू असा विचार कर ना की, त्यानंतर तो म्हणतो, यातनं ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडेल आणि त्यानंतर ती आपल्या आयुष्यातून कायमची निघून जाईल. त्यावर ऋषिकेश म्हणतो, हो मी देखील माझं काम चांगलं प्रकारे केलं आहे आणि तिचा विश्वास देखील पटला आहे, नक्की असंच होणार सारंग, असं तो सारंगला म्हणतो. आणि त्यानंतर तिथे ऐश्वर्या येते याची चाहूल लागताच ते सारंग पुन्हा एकदा ॲक्सिडेंट जसा झाला होता त्या स्थितीमध्ये झोपतो. आणि त्यानंतर इकडे हे दोघे रडण्याचं नाटक चालू करतात. ती जानकी म्हणते, भाऊजी उठा ना, असं तुम्ही आम्हाला अर्ध्यामध्ये का सोडून गेला आहात, असं म्हणून ती रडायला लागते. आणि त्यानंतर ऋषिकेशही रडत असतो. त्यावर ती पुढे न येता मागच्या मागूनच त्यांना रडताना पाहून निघून जाते. आणि त्यानंतर इकडे घरी ऋषिकेश, सौमित्र आणि सर्वजण, अवंतिका हे सर्व आलेले असतात आणि ते आजीला सांगत असतात.
आणि ते आजी म्हणत असतात, ह्या घराला, ह्या घरातल्या सुखांना कोणाची नजर दृष्ट लागली आहे खरंच हेच मला कळत नाहीये. आता हे काही वय आहे का जाण्याचं सारंगचं? मला तर आणखीनही विश्वासच बसत नाही. आत्ताच कुठे माझा गुंडू बाबा होणार होता आणि त्यातच हे सगळं घडावं असं म्हणून आजी रडत असतात आणि म्हणतात, मला तर ही गोष्ट कळत नाहीये की आता सौमित्राला कुठल्या तोंडानं सांगावं,
ही तर तिला सांगण्याची हिंमतच होणार नाही. त्यावर जानकी म्हणते, अहो ऋषिकेश किती वेळ झालं, आई आणि नाना देवळात गेलेले आहेत, त्यांना फोन तरी करून बघा. आणि तेवढ्यातच नानांचा ऋषिकेशला फोन येतो. त्यानंतर ऋषिकेश फोन उचलतो आणि नाना सांगतात की अरे इथे सौमित्राला चक्कर आली होती म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. त्यावर तो ऋषिकेश म्हणतो, हे कसं काय झालं, थांबा तुम्ही तिथेच, मी देखील तिथे येतो. त्यानंतर तो फोन ठेवतो आणि जानकी विचारते, काय ऋषिकेश काय झालं, नाना काय म्हणाले? त्यावर तो सांगतो, हॉस्पिटलमध्ये आत्ता मला जावं लागणार आहे कारण आईला चक्कर आली होती, आईची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे नाना देवळातनं तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले आहेत आणि आता डॉक्टरांनी तिला ॲडमिट करून घेतलेलं आहे कारण तिचा BP low झाला आहे असं तो सांगतो. आणि त्यानंतर आजी सर्वांना म्हणते, अरे देवा आता हे काय नवीनच, आता तिला ह्या अशा कंडिशनमध्ये कसं सांगणार की सारंग आपल्यामध्ये नाही आहे, जर तिला आत्ता सांगितलं तर तिची आणखीनच तब्येत बिघडेल. त्यावर ती जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही आईंना सांगूच नका की सारंग भाऊजी आपल्याला सोडून गेले आहेत, नाहीतर आणखीनच आई याची धसकी घेतील आणि त्यांनी रिकवर व्हायला टाईम लागेल, त्यांची तब्येत प्रकृती आणखीनच बिघडेन. त्यावर ऋषिकेश म्हणतो ठीक आहे आणि घरून हॉस्पिटलमध्ये यायला निघतो आणि त्यांच्यासोबत जानकी आणि सर्वजण येतात. इकडे त्या सौमित्रावर उपचार चालू असतात. त्यानंतर अवंतिका, सौमित्र आणि ऋषिकेश, जानकी हे सर्वजण हॉस्पिटलमध्ये येतात आणि नानांना म्हणत असतात, नाना रडू नका, सावरा स्वतःला आणि आईकडे तरी बघा, आईची तब्येत देखील आत्ता बरोबर नाही आहे, आता सारंग आपल्यामध्ये नाही आहे नाना, असं नानांना सांगतात आणि नाना रडायला लागतात. नाना म्हणतात, आता ही गोष्ट ज्यावेळेस सौमित्राला कळेन त्यावेळेस ती मात्र खूप रडेन, खूप दुःख करेन. मला तर कळतच नाही तिला हे कसं आणि कुठल्या तोंडाने सांगावं, कारण तिची आत्ताच ही गोष्ट ऐकूनच तिने एवढा स्वतःला त्रास करून घेत आहे. तिची तब्येत सारंग हरवला आहे हे समजूनच किती बिघडलेली आहे. जर तिला कळालं सारंग आता आपल्यासोबत नाही तर काय होईल देवासच ठाऊक, असं तो म्हणतो. आणि नानाही फार रडत असतात, दुःख करत असतात सारंग ह्या जगामध्ये नाही आहे याचं. आणि त्यानंतर इकडे त्या सौमित्राला शुद्ध येते, त्यावर डॉक्टर तिला चेक करतात आणि ती सारखं सारखं सारंग सारंगच म्हणत असते. त्यानंतर डॉक्टर बाहेर जातात आणि सर्वांना सांगतात की तुमच्या पेशंटला आत्ता शुद्ध आलेली आहे, पण सारंग कोण आहे? त्यावर तो म्हणतो सारंग माझा धाकटा भाऊ आहे आणि त्याचा आत्ता नुकताच ॲक्सिडेंट देखील झालेला आहे, पण त्याची बॉडी काही आणखी सापडलेली नाही आहे. त्यावर ते सांगतात त्या शुद्धीवर आल्यापासनं सारंग सारंगच म्हणत आहेत, त्यामुळे मी विचारलं, पण तुम्हाला मी एक सल्ला देतो, आता तुम्ही त्यांना असं कोणतीही गोष्ट सांगू नका ज्यामुळे त्यांना धक्का बसेल, नाहीतर त्यांची प्रकृती आणखीनच खालावेन. त्यावर ते म्हणतात ठीक आहे आणि सर्वजण सौमित्राला भेटण्यासाठी सर्वच तिच्या रूममध्ये जातात. त्यानंतर इकडे सौमित्रा बेशुद्ध अवस्थेतनं शुद्धीवर आल्यावर पासनं सारंग सारंगच म्हणत असते आणि सर्वांना तिथे भेटण्यासाठी सर्वजण गेल्यावर त्यांना सारंगबद्दलच विचारते, सारंग घरी आला का, सारंग कुठे आहे असं विचारत असतात. त्यावर ते सर्वजण तो विषय टाळण्याचा प्रयत्न करतात, पण ती मात्र सारंग सारंग कुठे आहे असंच सर्वांना विचारते आणि म्हणते तुम्ही लोक मला काहीच का बोलत नाही आहात, सारंगबद्दल विचारल्यास काहीच का सांगत नाही आहात? आणि म्हणते देवा माझ्या सारंगला लवकर पाठवून दे असं म्हणत असते.
आणि रडत असते, स्वतःला त्रास करून घेत असते. त्यावर जानकी म्हणते, तिची ही अवस्था पाहून जानकी तिला म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, सारंग भाऊजी अगदी व्यवस्थित आहेत आणि सुखरूप आहेत. त्यावर ती म्हणते, आता का सारंगला मी एकदा बघितलं ना की माझी प्रकृती आपोआपच सुधारेन आणि मला बरं वाटेन, असं सौमित्रा म्हणते. आणि त्यानंतर सारंग सारंग म्हणत असते आणि ते म्हणता म्हणताच तिला डोळा लागतो, झोप लागती. त्यानंतर सौमित्र इकडे सारंगकडे येतो. सौमित्र सारंगला म्हणतो, सारंग आईची तब्येत थोडीशी खालावली आहे आणि त्यामुळे तिला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यावर तो म्हणतो, काय तू हे सर्व काय सांगत आहेस सौमित्र, माझ्यामुळेच हे झालेलं आहे. अरे सौमित्र, वहिनी जे म्हणत होती ते खरं आहे, ती म्हणालीच होती ह्या नाटकाचा परिणाम आपल्या घरच्यांच्या तब्येतीवर व्हायला नको आणि बघ आता तेच झालं, असं तो सौमित्रला म्हणत असतो. त्यानंतर तो म्हणतो, मी नदीत पडलो आहे हे तिला समजलं आणि त्याचंच तिने धास्ती घेतली आणि त्यामुळेच हे सर्व झालेलं आहे, ह्या सर्वाला मीच कारणीभूत आहे, असं तो सौमित्रला म्हणतो. त्यावर सौमित्र त्याला सांगतो, अरे सारंग तू आता उगाचच असं काही स्वतःला म्हणून घेऊ नकोस आणि स्वतःलाच दोषी ठरवू नकोस, आई लवकरच बरी होईल. त्यावर तो म्हणतो, तू मला सांग नक्की आईला काय झालेलं आहे, माझ्यापासनं काहीही लपवून ठेवू नकोस, खरं काय ते मला कळायलाच हवं, असं तो सौमित्रला म्हणत असतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, मी एक काम करतो, मी स्वतःच जाऊन आईला बघून येतो, त्याशिवाय मला चैन पडणार नाही आणि आईने मला बघितलं ना मग तिला आपोआपच बरं वाटेन, तिची तब्येतही सुधारेन, असं तो सांगतो. त्यावर तो लगेचच जायला निघतो आणि सौमित्र त्याला अडवतो आणि सारंगला म्हणतो, अरे सारंग तू हे काय करत आहेस, तू काही वेडा झाला आहेस की काय? तू जर हॉस्पिटलमध्ये गेलास आणि तिथे जर तुला ऐश्वर्याने जिवंत पाहिलं तर मग कसं होईल तूच सांग, तर आपण तिला कधीही एक्सपोज नाही करू शकणार, असं म्हणून त्याला तो अडवतो आणि त्यानंतर त्याला म्हणतो, आईला काहीही झालेलं नाही आणि आई लवकरच बरी होईल, विश्वास ठेव. आणि त्यानंतर इकडे जानकी हॉस्पिटलमध्ये रडत असते, स्वतःला त्रास करून घेत असते. त्यावर ती ऋषिकेशला म्हणते, हे सर्व माझ्यामुळेच झालेलं आहे, उगाचच असं वाटतंय आपण हे नाटक केलं, कारण उगाचच ह्या नाटकामुळे आईंच्या तब्येतीला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. आणि जानकी म्हणत असते, ऋषिकेश आता हे नाटक आपण बंद करूयात, मी आता अशी आई आणि नानांची अशी अवस्था बघू शकत नाही, मला याचा फार त्रास होत आहे. त्यावर ऋषिकेश जानकीला म्हणतो, आणि ऐश्वर्याची मनमानी तू बघू शकतेस का, तुला तर चांगलंच माहीत आहे, गेल्या वेळेस
ज्यावेळेस आपल्या घराचा लिलाव चालू होता, बोली लागली होती, त्यावेळेस आईला किती त्रास झाला होता, तो त्रास तुला झालेला चालेल का? जर आपल्याला तो त्रास आई आणि नानांना व्हायला नको असं वाटत असेल तर आपल्याला हे सर्व करावंच लागेल, असं तो तिला सांगत असतो. आणि त्यानंतर इकडे ऐश्वर्या स्वतःच्या मनाशीच विचार करत असते,
की मला असं का वाटत आहे की नक्की काहीतरी गडबड आहे, हे लोक काहीतरी प्लॅन करत आहेत अशी माझी गट फिलिंग का म्हणत आहे. मी त्या सारंगला प्रेग्नेंट असण्याचं खोटं सांगितलं, त्यानंतर तो फारच खुश होता आणि अचानक असं कसं झालं, ती हे सर्व स्वतःच्या मनाशीच विचार करून म्हणत असते. आणि त्यानंतर तेवढ्यातच तेथे ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश त्या ऐश्वर्याला म्हणतो, आम्ही सारंगचे अंतिम संस्कार करण्यासाठी जात आहोत, त्याचे सर्व कपडे दे असं तो तिला म्हणतो. आणि त्यानंतर ती ऐश्वर्या त्याला कपडे देते आणि त्यानंतर तो तिला म्हणतो, आईची आणि नानांची तब्येत ठीक नाही आहे, नानांना माहीत आहे पण आईला मात्र आणखी माहीत नाही आणि खबरदार जर तू हे आईला सांगितलं तर पुन्हा गाठ माझ्याशी आहे, तर तो असं तिला सांगतो. आणि त्यानंतर तो तिला म्हणतो, तुझे काय काय कारनामे आहेत ते मला सर्व माहीत आहेत आणि आता ते जर सर्वांसमोर यायला नको असं तुला वाटत असेल तर गपचूप मी जे सांगतो ते कर आणि तुला कळलं ना मी काय म्हणत आहे असं तिला म्हणतो. आणि त्यानंतर ती म्हणते हो. आणि त्यानंतर तो तिथनं निघून येतो. त्यावर ती ऐश्वर्या विचारत करत असते की हे सर्व खरंच आहे ना या गोष्टीवर. आणि इकडे ती जानकी देवी आईच्या मंदिरामध्ये आलेली असते आणि त्यानंतर ती स्वतःच्या मनाशीच म्हणते, देवी आई मला माफ कर, माझं चुकलं, मी असं खोटं बोलायला नको आहे, पण मी तर हे सर्व माझं घर वाचवण्यासाठी करत आहे, तू देखील आई आहेस ना, तुला तर सर्वच गोष्टी कळतात. त्यानंतर ती म्हणते, तू मला प्रत्येक वेळेस साथ दिली आहेस, प्रत्येक संकट निवारण केलं आहेस, यावेळेस देखील तू माझ्या पाठीशी उभं राहा, तू तर आई आहेस ना, मग तुला तर सर्वच कळतं. मला माझ्या माणसांना झालेला त्रास आता बघवत नाहीये, तू लवकरात लवकर माझ्या सासूबाईची तब्येत बरी कर आणि त्यांना घरी परत घेऊन ये असं ती त्या देवी आईला प्रार्थना करते. आणि त्यानंतर इकडे त्या
ऐश्वर्याच्या मनामध्ये अशी शंका आलेली असते की आता नक्की हे काय चालू आहे प्रकार, मला काय तो ह्याचा छडा लावायलाच पाहिजे. माझ्या मनामध्ये राहून राहून का संशय असा येत आहे की हे सर्वजण नाटक करत आहेत आणि जर खरंच सारंग गेलेला आहे तर मग ह्यांनी सौमित्रा आईला का सांगितलं नाही. आता मला सौमित्रा आईला हॉस्पिटलमध्ये जाऊन खरं काय ते सांगायलाच पाहिजे असं म्हणून ती तिथे सौमित्रा आईच्या हॉस्पिटलमध्ये जायला निघते. आणि त्यानंतर इकडे जानकी ऋषिकेशला फोनवर सांगत असते की ऋषिकेश, आणखीनच आईची तब्येत खालावत जात आहे, त्या काही अन्नपाणीही खात नाही आहेत असं ती त्याला सांगत असते. मला वाटतं की आता आपण हे नाटक नको करायला, आईला सर्व खरं काय ते सांगून टाकूयात. आणि त्यानंतर ही सर्व इकडे ऋषिकेशला हे बोलत असताना तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या येत असते आणि ऐश्वर्याच्या हातनं ग्लास पडतो आणि इकडे जानकी सावध होते, मागे वळून बघते तर ऐश्वर्या आलेली असते. त्यानंतर
ती तो विषय तिथंच थांबवते आणि ऋषिकेशचा फोन ठेवते. त्यानंतर ती तिला विचारते, तू इथे का आली आहेस ऐश्वर्या? ऋषिकेशने सांगितलं होतं ना आईला यातलं काही कामा नये. तर मित्रांनो, gharogharimatichyachuli या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.